हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 15 ऑगस्ट 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास श्रावण, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. सकाळी 10 वाजून 27 मिनिटानंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे ज्येष्ठा नक्षत्र आहे. दुपारी 12 वाजून 53 मिनिटानंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. दुपारी 2 वाजून 58 मिनिटानंतर विष्कंभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी 10 वाजून 27 मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल, तर रात्री 10 वाजून 10 मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 21 मिनिटांनी आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, याच पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभू राज्ञया प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1946 प्रभवादी षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण ऐने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे गुरुवार वासरे ज्येष्ठा नक्षत्रे वैधृती योगे गरज करणे दशमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न विकडाप्पा मो पात दुरित क्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10 वाजून 27 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपणाला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. मित्रांनो, तेव्हाच आपली सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक 15, 18, 22, 23, 27 आणि 28. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले आहेत दिनांक 15 आणि 18. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 23 आणि 28. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 23 आणि 28. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23 आणि 28. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी व विवाह करण्यासाठी या मासामध्ये किंवा या चातुर्मासामध्ये आपल्याला मुहूर्त मिळणार नाही, त्यानंतरच ते मिळतील. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 16, 19 आणि 28. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक 21 आणि 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 19, 23 आणि 28. यात आपण महादेव, विष्णू यांच्या मूर्तींची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता. यासाठी आपल्याला विधिवत विधी करावा लागेल पंडिताच्या माध्यमातून, घरी किंवा मंदिरामध्ये. घरी करायची असेल तर शिवलिंग स्थापन करण्यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपल्याला प्रथम जाणून घेणे गरजेचे आहे. त्यानंतरच आपण त्याचा विचार करावा मित्रांनो. तसेच मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक घेणे गरजेचे आहे. तो जर आपण घेत नसाल किंवा आपल्याकडून घेतले जाणार नसेल तर या प्राणप्रतिष्ठित मूर्त्या देखील एक दिवस खंडित मानल्या जाऊन त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा पंचांगधारकास संपर्क साधा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. आणि आपल्या योग्य असा एकही मुहूर्त जर नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने एकही नवीन मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, कारण तो मुहूर्त नसल्याने आपल्याला त्याचे फल शून्य मिळेल मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो आनंदी दिवस आहे.
आनंदी दिवस यासाठी मित्रांनो की सन 1947 चा 15 ऑगस्ट या दिवशी जो आनंद सर्वांना झालेला होता तोच आनंद आजही आपल्याला होणार आहे मित्रांनो, होत आहे. कारण 14 ऑगस्ट मध्यरात्री 1947 रोजी आपला भारत स्वतंत्र झाला, इंग्रजांच्या गुलामीतून तो मुक्त झाला आणि दुसऱ्या दिवशी पहाटेचा सूर्य ज्या वेळेला उगवला त्यावेळेला झेंडावंदन करून त्याला सलामी देण्यात आली आपल्या तिरंग्याला. तेव्हा हा आनंदी दिवस फार महत्वाचा आहे मित्रांनो. आपण सर्वांनी मिळून सूर्योदयाच्या वेळेला झेंडावंदन करून त्याला सलामी दिली पाहिजे. तसेच ज्यांच्यामुळे आपल्याला स्वातंत्र्याची फळे आज चाखायला मिळत आहेत किंवा आपण त्या वातावरणात वावरत आहोत त्याचे सर्व श्रेय ज्यांनी आपल्याला दिलेले आहे अशा हुतात्म्यांना आपण त्यांची आठवण केली पाहिजे, त्यांना श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली पाहिजे मित्रांनो. हे सर्वात महत्त्वाचे आहे मित्रांनो. आणि या स्वतंत्रतेचा फायदा आपण आपल्या जीवनामध्ये वैयक्तिक म्हणा किंवा सामुदायिकमध्ये आपण तो करून घ्यायचा आहे मित्रांनो, त्याचा गैरवापर करायचा नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, रात्री 22 वाजून 10 मिनिटानंतर अर्थात 10 वाजून 10 मिनिटानंतर भद्रायोग सुरू होत आहे. हा अशुभ योग आहे. यामध्ये आपण या वेळेनंतर काही महत्वाची कामे शक्यतो टाळा, ती करू नका, ती इतर वेळेमध्ये करा. भद्रा संपल्यानंतर त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. एकादशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. एकादशी श्राद्ध कर्म मित्रांनो, या तिथीवर आपले पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. विधिवत पंडितामार्फत घरी किंवा तीर्थक्षेत्री आणि अपराह्नकाळी करणे गरजेचे आहे. तेव्हाच आपली पितरसेवा ही आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, पतिती आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे मित्रांनो. काल पतिती झाला, अर्थात 31 डिसेंबर आपण साजरा केला करतो. त्याचप्रमाणे पारशी बंधू बांधवांनी किंवा माता भगिनींनी तो साजरा केला आहे आज, काल, क्षमा करा. आणि आज पारशी नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. तेव्हा सर्व पारशी बंधू बांधव व माता भगिनींना माझ्यातर्फे, माझ्या चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. हे वर्ष आपल्याला सुख, शांती व समाधानाने जावो आणि आपण जे काही नवीन संकल्प घेतलेले ते तडीस जावो, हीच माझ्या शिवचरणी प्रार्थना मित्रांनो.
स्वतंत्र दिवसाचे महत्व मी आपल्याला सांगितले आहे मित्र. अग्नी पृथ्वीवर सकाळी 10 वाजून 27 मिनिटांपर्यंत साजरा आहे. या वेळेमध्ये आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता. रेग्युलर आहे ते कधीही करू शकता, पण नव्याने सुरुवात करणार असाल तर त्याची रेग्युलॅरिटी आपल्याला राखली पाहिजे, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत. या 1.5 तासाच्या काळात देखील आपण महत्वाची कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. कारण राहूचा प्रभाव सर्वांसाठी सारखा नसतो, शुभाशुभ असतो मित्रांनो, जसे प्रत्येक जातकाला असणार आहे त्याप्रमाणे. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह सध्या वक्री आहे वर्षभर, बुध ग्रह सध्या वक्री असून 1 सप्टेंबर पासून तो मार्गी होणार आहे, हे लक्षात घ्या. या वक्री ग्रहांचे गोचर भ्रमणाचे जे फलित आहे मित्रांनो, ते प्रत्येक जातकाला शुभाशुभ मध्ये मिळणार आहेत, हे लक्षात घ्या. तेव्हा धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा विषय मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.